पालघर जिल्हा वसई तालुका शिवसेनेच्या वतीने शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार एस टी भाडेवाढी विरोधात चक्काजाम आंदोलन एस टी डेपो नालासोपारा पश्चिम येथे करण्यात आलं आहे. यावेळेस कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही, यावेळेस घोषणाबाजी करण्यात आली आहे. काही काळ एसटीचा प्रमुख रस्ता बंद करण्यात आला होता, मात्र काही वेळाने तो सुरू करण्यात आला. यावेळेस नालासोपारा पोलीस ठाण्याचे पोलीस मोठ्या प्रमाणात हजर होते. ते एसटीची दरवाढ रद्द करण्यासाठी उबाठा शिवसेनेच्या पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना, संलग्न संघटना यामध्ये सहभागी झाल्या होत्या.
हे प्राथमिक पाऊल आहे. ह्याच्यात सरकार जर जागं झालं तर ठीक, नाहीतर उद्धव साहेब आदेश देतील त्या आदेशाचं पालन करून याच्यापेक्षा उग्र आंदोलन आम्ही निश्चित करू.
काय सांगाल, एस टी दरवाढी झालेली आहे आणि एकूणच शिवसेना आक्रमक दिसताना दिसत आहे, काय सांगाल?
मुळात शिवसेना आक्रमक ही पहिल्यापासून आहे, पण वेळेप्रमाणे जेव्हा जनतेच्यावर अन्याय होतो तेव्हा शिवसेने नेहमी आक्रमक भूमिका घेतलेली आहे. आज जी महाराष्ट्रभर लालपरी म्हणून ओळखली जाणारी जी एस टी सेवा आहे हिची भाडेवाढ करण्यात आलेली आहे की सरकारला तूट पडते एस टी महामंडळाला म्हणून भाडेवाढ करण्यात आलेली आहे. या अगोदर सरकारमध्ये पण एस टीमध्ये तूट होत होती, पण कधी भाडेवाढ लोकांच्या आम जनतेमधून केली गेली नाही, ती सरकारने तूट भरून काढली. परंतु हे जे असं सांगितलं होतं की रयतेचे ज- सरकार आहे, हे रयतेचं नाही, हे फसवणुकीचं सरकार आहे की ज्या वेगवेगळ्या योजना आणून लोकांची फसवणूक इलेक्शन अगोदर केली गेली. आपल्याला माहिती असेल, थोड्या वेळात पूर्वी दोन हजार कोटीचा शिंदे सरकारमधील एस टी महामंडळाचा घोटाळा बाहेर आला. ज्या अधिकाऱ्याने या योजनेला हे ज्या प-, प-, प्रायव्हेट बसेस तेराशे दहा बसेस विकत घेणार होते बाहेरून भाडेतत्वावर, त्याला ज्या अधिकाऱ्यांनी वे-, विरोध केला त्या अधिकाऱ्यांची पण उचलबांगडी या सरकारने केली होती. म्हणजे कुठेतरी दोन हजार करोडचा घोटाळा काढायचा आणि जी तूटमध्ये असलेली दाखवून ती आम जनतेच्या एका खिशात पैसे टाकायचे आणि दुसऱ्या खिशातनं पैसे काढायचे, हे जे सरकारची योजना आहे या सरकारचा विषय सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही आज इकडे जमलेलो आहे. त्यासाठी एस टी महामंडळाचं चक्काजाम आंदोलन पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने केलं आहे. आता आम्ही ही भूमिका फक्त चक्काजाम आंदोलनापर्यंत आहे, पण जर पक्षप्रमुखांनी जे आदेश देतील ते आदेश आम्ही मानू, यापुढे देखील आंदोलन केलं जाईल.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.